आज आम्ही नैनितालमध्ये, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, एक ॲडव्हेंचर करणार आहोत आणि ते ॲडव्हेंचर हेच आहे.
तर किती दिवसांनी चालवतोय.
2 तास आम्ही गाडी चालवू शकतोय बिनकामाचं.
2 तास.
So hey guys and welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही नैनितालमध्ये बाईक रायडिंग करणार आहोत आणि आम्ही पर्सनल कॉस्टवरती नैनितालमध्ये 2 बाईक भाड्याने घेतल्या आहेत. सो आम्ही 2 तास हा प्रवास करू शकतो बाईकने, जिथे वाटेल तिथे. सो चला बघूया आपल्याला कुठे कुठे फिरता येते नैनितालने. So let's go.
Guys, आम्ही लॉंग ड्राईव्हला चाललोय नैनिताल लेकच्या समोर आणि बेकार थंडी आहे. हा आमचा ड्रायव्हर आहे.
थंडी वाजते इथे, हात चालत नाही.
इथे ॲक्च्युली थंडीमध्ये हात चालत नाही, स्पेशली गाडी चालवताना. आणि हा लेकचा व्ह्यू आहे बाजूला.
वळव गाडी जरा.
कुत्ते बघ असले भारी आहेत.
हा जो रोड आहे तो पूर्ण नैनिताल लेक भोवती फिरून येतो. जसं नैनिताल लेक क्रिसेंट शेपमध्ये, म्हणजे चंद्राकृती आकृती असं म्हणतात. सो दोन्ही साईडने लेकच्या वेगवेगळे व्ह्यूज मिळतात. एक साईडला मार्केट आहे आणि ही दुसरी साईड आहे. आणि आपला ड्रायव्हर फुल फॉर्ममध्ये रिक्षासारखी गाडी चालवताना. आणि इथे दुसरा ड्रायव्हर फुल मास्क वगैरे घालून ड्रायव्हिंग स्किल्स, सिग्नल लाईट फक्त बंद होत नाही. आणि हा आपल्या नैनिताल लेकचा व्ह्यू. आता एकदम बेस्ट ड्रायव्हर गाडी चालवतोय.
सानिका पुढे बघ. <laughs> बघू नको अजिबात. कसं वाटतंय सानिका? बोल काहीतरी.
एक नंबर वाटते.
बघू नको बोलू, फक्त बोल.
थंडी वाजते.
थंडी वाजते. 15,000 सफल झाले आपले.
हो, सफल झाली, सफल झाली.
इथे थंडी एवढी आहे की ॲक्च्युली गाडी चालवताना हात आखडतात. जास्त वेळ गाडी चालवली तर असं पण होऊ शकतं की हातावर कंट्रोल नाही राहत.
सानिका फॉर्म मध्ये आहे एकदम. त्या डोंगरात घुसवणार आहे गाडी.
काय माहित कुठे चाललोय. त्या लेकवर चाललोय आपण. ते जवळ जवळ दिसायला लागलं.
लेकवर चाललोय.
हा, ते बघ.
थंडी खूप आहे.
इथे जेवढी मजा येते ना मला गाडी चालवताना, तेवढी मजा मला कधीच कुठेच आली नव्हती. मी जसं म्हटलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की हे ॲडव्हेंचर आम्ही कधीच विसरू शकणार नाही आणि फुल पैसा वसूल आहे. बरं, ह्या आधीचा तुम्ही नैनिताल हिमवर्षाव हा व्हिडिओ बघितला नसेल तर लगेच जाऊन बघा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. सो गाईज, आपण पोचलेलो आहोत नैनिताल लेकच्या अपोजिट पॉईंटला आणि हा व्ह्यू आहे.
यश, कसं वाटतं तुला?
तर खूप मस्त वाटतंय आम्हाला इथे.
बाईक आहे आपल्याकडे दोन दोन आणि फिरतोय आपण मस्तपैकी.
हा, आणि गाड्या भेटल्या ते महत्वाचं आहे.
हा, हे 15,000 भेटले आणि नुसतं चालत फिरण्यात मजा नाही.
हा, तेच आम्ही म्हणजे आम्ही असे बोर आहे की आम्ही मजा करतोय आता खूप असं वाटतंय, नाही तर नुसतं फिरणं नाही आवडत होतं आम्हाला जरा.
गाड्यांवर फुल आम्ही तलावाला राऊंड मारलाय. हा, तेच नुसतं जेवायचं आणि रूमवर जायचं, मजा नाही.
हा, जायचं म्हणजे ते असं उचलून ठेवल्यासारखं होतं. आता आम्ही आमची मजा करतोय जरा.
हा,
आणि खूप थंडी आहे इथे गाईज, खूप थंडी आहे.
आणि हिला काय, ए भूमी, भूमी कसं वाटतंय भूमी?
हा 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 मग
सर्दी आली भूमी? हा हा करते. आणि आपण नीला विचारूया मेन माणसाला, कसं वाटतंय?
गारगार वाटतंय.
<laughs>
मस्त वाटतंय, मस्त आहे, पैसा वसूल आहे.
गाडी चालवायला मजा येते?
हो, मजा येते, तेवढी थंडी पण असते.
तुझ्या भरोश्यावर मी बसलोय पाठी, नीट नाही मला.
असं कसं वाटतंय मी गाडी चालवते, कसं वाटतंय?
हा, मला भीती वाटते.
आई.
<laughs> तर मग आपण भेटूया.
गाडी चालवता चालवता.
हा, चला.
ओके, बाय.
यश यश यश,
यो, मजा येते, खूप मजा येते.
गांधी बापू की जय.
सो आत्ता आम्ही एक घाट चढून कुठल्या तरी पॉईंटवर पोचलेलो आहोत आणि हा व्ह्यू दिसतोय. एवढी सुंदर लाईट पडते त्या डोंगरावर की आता 2 तासातला आमच्याकडे अर्धा तास उरला आहे आणि आम्ही आता हा घाट उतरतोय. एवढी थंडी आहे की आम्हाला खरंच खूप भूक लागली आणि काहीतरी गरम खाण्याची खूप गरज आहे. आता आम्ही थोड्याशा हाईटवरती आहोत आणि तिथून हे असं दृश्य दिसतंय. तुम्ही इथवर व्हिडिओ बघत आहात तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही उत्तराखंडला फिरायला जात असाल तर एक बाईक राईड तर करून याच. सो आता आम्ही खाली आलेलो आहोत आणि एका टपरीवर चहा, बनमस्का, मॅगी ह्याच्यावर ताव मारणार आहोत.